श्री स्वामी समर्थ. सोळा सोमवार व्रत. सोळा सोमवार व्रताविषयी माहिती. सोळा सोमवार हे श्री शंकराचे शीघ्र फलदायी व्रत आहे. श्रावण महिन्यात या व्रताला सुरुवात करण्याचे विशेष महत्त्व असते. हे व्रत करण्यासाठी स्त्री पुरुष, वय, जात या कोणत्याही गोष्टी आड येत नाहीत. अविवाहितांना मनोवांछित पती किंवा पत्नी मिळवण्यासाठी, संतती प्राप्तीसाठी, आरोग्यवर्धक रोग व्याधींपासून मुक्तीसाठी, आर्थिक अडचणी, संकटे तसेच विवंचना दूर करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी म्हणून हिंदू धर्मात या व्रताचे विशेष महत्त्व सांगितले आहे. वरती दिलेत यापैकी कोणतेही एक संकल्प किंवा तुम्हाला इच्छित असा कोणताही एक संकल्प धरून आपल्याला हे सोळा सोमवार करायचे असतात. व्रत कसे करावे? व्रताला सुरुवात श्रावणातल्या पहिल्या सोमवारी करावी. सोळा सोमवार व्रत करून येणाऱ्या सतराव्या सोमवारी व्रताचे उद्यापन करावे किंवा कोणत्याही महिन्यातल्या कोणत्याही सोमवारी व्रताचे उद्यापन करावे. श्रावण महिन्यापर्यंत थांबणे शक्य नसल्यास कोणत्याही शुभ सोमवार या व्रतास प्रारंभ करावा. वैशाख महिना, चैत्र महिना आणि मार्गशीर्ष महिनाही जास्त पवित्र मानला जातो सोळा सोमवारचे व्रताला आरंभ करण्यासाठी. सलग सोळा सोमवार केलेल्या शंकराच्या व्रतास सोळा सोमवार म्हणतात. व्रत सुरू करताना सकाळी स्नान करून सोवळे किंवा धूतवस्त्र नेसून मनोभावे शंकराची पूजा करावी. साष्टांग नमस्कार घालावा. दिवसभर उपवास करावा. मनात शंकराचे स्मरण करावे. संध्याकाळी आंघोळ करावी. मनोभावे शंकराची मूर्ती अगर चित्र तसबीरीची पंचमोपचार पूजा करावी. पूजेत बेलाची पाने अवश्य असावी. देवासमोर बसून सोळा सोमवार कथा किंवा कहाणी वाचावी किंवा सोळा सोमवार महात्म्य ही पोथी वाचावी. शिवस्तुती म्हणून नंतर आरती करावी. जमलेल्या व घरातल्या मंडळीस कणकेच्या चुरम्याचा प्रसाद वाटावा व आपण स्वतः खावा. सोळा सोमवारला एकशे आठ बेलपत्र व्हावेत. चुरमा कसा करतात? गव्हाच्या पिठाच्या जाडसर खरपूस भाकऱ्या भाजाव्या किंवा मुटके करून तुपात तळावे. त्या हाताने कुस्करून चाळणीने चाळाव्या. यात योग्य प्रमाणात गूळ व तूप घालावे. याचे पेढे किंवा लाडू केले तरी हरकत नाही. व्रत करणाऱ्याने अर्धा शेर कणकेचा चुरमा घेऊन उपवास सोडावा. चुरमा करताना कणकेत मीठ घालू नये. तसेच उपवासास खावयाच्या पदार्थातही मीठ असता कामा नये. या दिवशी मीठ वर्ज्य आहे. उद्यापनाच्या दिवशी प्रसादासाठी पाच शेर कणकेच्या गव्हाच्या पिठाचा चुरमा तयार करावा. व्रतस्थ व्यक्तीसाठी काही विशेष सूचना.
व्रतस्थ व्यक्तीने ब्रह्मचर्यत्वाचे काटेकोर पालन करावे. मनाने, शरीराने तसेच विचारांनी शुद्ध असावे. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करताना आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ घालावे. व्रतकाळात सूर्याला हळद मिश्रित पाण्याने अर्घ्य द्यावे. शंभूची उपासना करताना तांब्याच्या तामणामध्ये शिवलिंग ठेवावे. ज्यावेळेस सोळा सोमवार करतो त्या सोमवारी एकशे आठ बेलपत्र फक्त त्या व्रतस्थ व्यक्तीनेच व्हायचे, त्यातील बेलपत्र दुसऱ्या व्यक्तीने व्हायचे नाही. दुसऱ्या व्यक्तीला व्हायचे असतील तर दुसरी बेलपत्र घेऊन वाहू शकता. शंकराला अभिषेक करताना शुद्ध जल तसेच विशेष मनोकामना सिद्धीसाठी दूध, दही, तूप, मध, काळे तीळ, हरभरा डाळ, तांदूळ, मोहरीचं तेल इत्यादी विशेष द्रवांचा वापर करतात. ओम नमः शिवाय या मंत्रघोषात शंकर पार्वतीची पांढरी फुले, पांढरे गंध, तांदूळ, बेल, पंचामृत, शुद्ध जल व इतर विशेष द्रव्ये यांचा वापर करून मनोभावे पूजा करावी. महामृत्युंजय मंत्र, शिवपंचाक्षरी मंत्र तसेच शंकराचे इतर काही विशेष मंत्र यांचे उच्चारण अवश्य करावे. रोजची पूजेची तसेच प्रसाद ग्रहण करण्याची वेळ निश्चित करावी, ती बदलू नये. प्रसादामध्ये चुरम्यासोबतच गंगाजल, तुळशीची पाने, लवंग तसेच लाडू इत्यादी यथाशक्ती वाटावे. दर सोमवारी एका विवाहित जोडप्यास यथाशक्ती फळ, वस्त्र, मिठाई इत्यादी स्वरूपात दान करावे. अनेक कुटुंबांमध्ये उद्यापनाच्या दिवशी सोळा विवाहित जोडप्यांना बोलवून ब्राह्मण व कुमारिकेसह त्यांना सहभोजन आणि दान देण्याचा प्रघात आहे. व्रताचे उद्यापन पाहूयात. पूजेचे साहित्य. स्वच्छ पाण्याचा तांब्या भरून घ्यावा. या पूजा साहित्यात सोळा वस्तू असाव्यात. अबीर, गुलाल, शेंदूर, हळद, कुंकू, फुले, चंदनाचे गंध, अक्षता, धूप, दीप, कापूर, सुपारी, देठाची खायची पाने, फळ, बेलाची पाने आणि नैवेद्य. शंकराच्या देवळात जाऊन मनोभावे शंकराची षोडशोपचार पूजा करावी. एकशे आठ किंवा एक हजार आठ बिल्वपत्रे व्हावी म्हणजे बेलपत्र. नैवेद्य दाखवून आरती करावी. मनातल्या मनात आपली इच्छा सांगून इच्छा पूर्ण करण्याविषयी प्रार्थना करावी. साष्टांग नमस्कार घालावा. चुरम्याचे तीन भाग करून एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा, तिसरा भाग घरी आणून कुटुंबातल्या सर्व मंडळींनी व स्वतः प्रसाद घ्यावा. देवळात करावयाच्या म्हणून सांगितलेल्या सर्व काही गोष्टी कराव्यात.
उद्यापनाच्या दिवशी देवळात पूजा करून घरी आल्यावर किंवा घरीच उद्यापनाची पूजा केल्यावर मागील सोळा सोमवाराप्रमाणे सोळा सोमवार कथा व सोळा सोमवार महात्म्य वाचावे. शिवस्तुती म्हणून आरती करावी. चुरम्याचा प्रसाद सर्वांना वाटावा, आपण घ्यावा. कुटुंबातल्या सर्वांनी पंचपक्वान्नाचे भोजन करावे. मनोभावे व्रत करणाऱ्याच्या सर्व इच्छा शिवशंकर पूर्ण करत असतात. सोळा सोमवारचे व्रत करताना निर्जळ उपवास धरणे जास्त फलदायक मानले जाते.